हरण्या पुन्हा एकदा हरण्यानं सिद्ध केलं स्वतःला आणि शेठच्या पादरात पुन्हा एकदा गोलाल टाकला शेठजी नमस्कार नमस्कार आ, काय सांगाल वरुण राजाने पण आज आशीर्वाद दिले हो आज त्यांनी वरुण राजांनी एक नंबरचं स्वागत केला नक्कीच हरण्यानी पण तुम्हाला रक्षाबंधनाचं गिफ्ट दिलं मला बोलला तर नाही पण त्याने त्याच्या बहिणींना शंभर टक्के दिला काय सांगाल आज हरण्याविषयी काय काय सांगाल सांगायला कमीच आहे प्रत्येक मुलाखतीत तेच तेच सांगून हरण्या हरण्याने जे दिले ते पुष्कळ दिले का कधीच त्याचे उपकार विसरू शकत नाही ना कधी फेडू पण शकत नाही पण आजचा जो एक गुलालाची अपेक्षा होती तो आज त्यांनी सिद्ध करून दिला की दोन बहिणी माझ्या लहान लहान मुंबईला आहेत आणि त्यांच्यासाठी मला काहीतरी करायचं आहे आणि ते त्यांनी करून दिला आणि त्याच्या जोडीला कार्तिक तोही चांगल्यापैकी पलाला म्हणून आज तरी कुठेही त्या गुलाला मेहनत करून आम्हाला एक नंबरची मानकरी बनवून दिले कसं लागलं ला नियोजन कारण की कार्तिक का मागच्याच मैदानात बकासूर सोबत पळाला आणि हिंद केसरी झाला कार्तिक बकासूरच्या जोडीला पलाला म्हणून आपण दिला असं कोणी त्याच्यावर पीए न करू कारण बकासूर हा बकासूर आहे बकासूरच्या जोडीला चांगल्यापैकी पलाला मीही बघितला पण कार्तिकचे नातोक आहे आपले सोमनाथ जगदाले आपण कधी आदातला पलवत नाही कारण एकदाच मी पलवला होता निंबालकर सरांच्या सुंदर मध्ये कारण होंडा शाहीचा मानखरी झाला होता आरणे आणि सुंदर पण बऱ्याच दिवसातून तर सोमनाथ जगदालीच्या नियोजनात हो आणि बंडू नियोजनात हो तर कुठंतरी त्यांना असं वाटायला नको की सोमनाथच्या नावाने बैल पालतो आणि आम्हाला भेटत नाही तर मला सोमनाथ मी शब्द दिला की आपलं पाहुणे आहेत आणि आपल्याला त्यांना देणं आहे तर मी बोललो सोमनाथ तुझे पाहुणे असतील तर मग मी कोणताही निर्णय घ्यायला तयार आहे नाही तर माझा आदातचा निर्णय नाही मला आज पण भरपूर जणांनी विचारला आदातला पलवायचा काय कारण आज पलाला म्हणून तर मी त्यांना सांगितलं एक पाहुणा आहे म्हणून आपण त्यांना दिलेला आहे पण जास्त करून मी पलवत नाही आणि याच्यानंतर तर माझ्या डोक्यात विचार नाहीयचं नाही आदात मध्ये आदात मध्ये शेट एक आदत मध्ये जर कार्तिक भवितव्य बघितलं आपण तर कमी कालावधीमध्ये जवळपास दहा ते अकरा त्यांनी गुलाल घेतले म्हणजे मैदान केले त्यातले आठ ते नऊ त्यांनी गुलाल घेतले चांगल्यापैकी त्यामध्ये मोठे बैल बाईला, मोठ्या बैलांच्या गळ्यात पळून त्यांनी गुलाल घेतले आज हिंद केसरी टॉपच्या बैलांमध्ये हारण्यात पालणं बका स्वरूप मध्ये पालन म्हणजे कुठेशी तरी त्या बैलाची जिद्द आणि त्याचा होणारा भविष्यातला त्याचा या मोठा असेल कंदूरचा राजा बघतोय आपण आज कंदूरचा राजा पळतोय आणि आदतच आहे अजून अजून जवळपास दो महिने दोन महिने सुद्धा आज करत नाही आणि आदत असताना त्यांनी इतकं नाव केलं तसंच कुठंतरी कार्तिकचं भवितव्य वाटतं का शंभर टक्के कारण कार्तिक आज मी दो दोन बाईलाच बघितला कारण बकाशोरमध्ये पलणं म्हणजे काही खाऊ नये आणि आज हरण्यात पण पलाला पण पन... मन लावून पलाला कारण कुठंशीन तरी मी तुम्हाला बोललो ना मुलाखतीच्या याच्यातच की दोघांचा कुठंशीन तरी एकामेकाच्या पलण्याच्या जोरावरती आजचा गुलाल झालेला आहे नक्कीच निसता हरण्याने त्याला काही गुलाल दिलेला नाही कुठंतरी त्याने ताकद लावली गटाला लावली शेमीला लावली आणि फायनलला लावली तर त्याचा श्रेय त्यालाही तेवढाच असेल तेवढा हरण्यालाही तेवढा काय सांगाल बरं ज्यावेळेस सेमीला गाडी सेमी पास झाली फायनल ला उतरली त्यावेळेस काय वाटलं होतं की आज एक नंबर होईल नाही नजरे प्रेक्षकांच्या नजरेत आणि प्रेक्षकांनीच आपल्याला सांगितलेला होता हेच आज जी मला प्रेक्षकांनी जसं सांगितलं असंच मला मान मग आपला तुषीगा इंद केसरीला ज्यावेळी घरणीकी राजा आणि हरण्या गटाला घाटाला पालाला ना सेमी जशी ड्रायव्हर उभा राहून त्यांनी सेमी पास केली तेव्हाच मला सांगितलं की दादा तुम्ही आज एक नंबर करणार तसं त्याच पद्धतीत आज जशी सेमीला गाडी पलाली त्याच वेळेस पब्लिक सांगत होती मध्ये आज तुमचाच एक नंबर वाहणार पण कसं असतं ही हारजीत आहे कोणत्याही कोणत्या सांगण्यावरून या कोणत्या उत्साह न राहता ज्यावेळेस गुलालाला पात्र होईल विल, त्यावेळेस आपले मान करी कोणाला समर्पण कराल आजचा विजय आजचा विजय आता तर त्यांनी जो त्याच्या जोडावर केलेला आहे तो त्यांच्या दोन बहिणींसाठी पण माझ्या आज जवळ असं आहे की माझे मित्र आहेत एस पी नगरचे शाहूराजे सालवे रालेगन म्हणून त्यांचा गाव आहे रालेगन मसोबा आणि तिथले आणि आज त्यांचा वाढदिवस आहे तसं बघला तर मी त्यांचा प्रत्येक वाढदिवस मी त्यांच्या जोडीला राहून करतो पण आज मैदानाच्या मुलं मला करता आला नाही आणि दुसरा एक आमची आग्रिकोली बांधवांची आमची आज मोठी कल्याणमध्ये रॅली आहे तिथेही हरण्या प्रमुख पाहुणा होता म्हणून पण कुठेशी तरी मला तारीख एकदम या थोडीशी मिसिंग झाली आणि हरण्याचं मैदान ही तशी सोमनाथ जगदालीच्या सांगण्यावरून करणं होता त्याच्यामुळे मी तिथे मिस केली आणि इथं आलो पण येणारा त्यांचा कोणताही ये कार्यक्रम असेल तिथं हरणे आम्ही त्यांच्या कार्यक्रमात सामील किती प्रवास होतो बरं तुमचा साधारण एका एक साईड ने प्रवास एक साईड होता असेल तरी पण इथं मैदाना येण्याला साडेचारशे किलोमीटरचा प्रवास आणि आता रिटर्न जाणार आता रिटर्न जाणार फक्त आता वाड्याला थोडा अर्धा एक तास थांबणार आणि रातोरात निघून जाणार इतका मोठा प्रवास करून पण हरण्याच्या मैदानात एक वेगळी ताकद ताकद आहे ना त्याला सवय पडली त्याला नेहमी येण्याची ने तो उतरताना पण कुठं घाई करत नाही वापस टेम्पोत राहिला तर कुठे हे करणार बरोबर पाय या लावून आणि टेम्पोच्या फालक्याचा सपोर्ट घेऊन सगळ्या गोष्टी म्हणजे त्याला एखाद्या माणसासारख्याच असं त्याला या आणि मी पण त्याला जे शक्यतो अर्धा एक तासासाठी या दोन तासासाठी येताना उतरतो जाताना उतरतो म्हणजे कोणताही मी डायरेक्ट प्लेन प्रवास पण देत नाही म्हणजे थोडासा पाय मोकलाय त्याला पाणी पाहिजे तर पाणी चारा पाहिजे तर चारा तसा करून मी प्रवास करतो गाडीवरती कोण होता आज गाडीवरती बारीक ड्रायव्हर होता कस काय काय ड्रायव्हर बारीक काय बारीक बारीकच आहे त्याचा काही नाही आज आ, या आहे काही हिंदकेसरी किताब त्याच्या नावा कोणत्या सेकंदाला कोणत्या टायमाला कशी गाडी आणायची तो पूर्ण अनुभवी ड्रायव्हर आहे त्याच्यामुळं कोणती अशी गरज पडली नाही आणि गाडी पण पाच नंबर तासावर लागली त्याचा कुठेतरी फायदा झाला हो ना गाडी पाच नंबर तासाला होती आणि मध्ये ती त्याच्यामुळं अजून त्यांनी मन लावून गॅस लावली बैलांनी शरीर विचारावं वाटतं भावनिक प्रश्न आहे पण आज तुमचे चिरंजीव असते नेहमी तुम्हाला त्यांची आठवण येते मैदानात आणि गुलाल घेतल्याच्या नंतर तुम्ही ती आठवण दाखवता पण तो <laughs> भावनिक क्षण असतो तुमच्यासाठी काय सांगाल आज तुमचे चिरंजीव जर मैदानात असते चिरंजीव मैदानात असतं तर मी घरी असतो कारण माझी टोटली धुरा माझी आणि त्याच्या आजोबाची ही आजो त्याचे दोन्ही घोडाबाईला शौकीन होते नानक पावशे म्हणून काटेमानवली कल्याण तर तो लहानपणापासून म्हणजे ते लावले तर आम्हाला बाप बेट्याला समजा बोलला तर सासरे भुवानीच लावलेलं ला, नानक पावशेनी आणि माझे एक मित्र डोंबवलीचे भागशाला मैदानचे बंडू मात्रे म्हणून त्यांचा कॅशेट म्हणून चांगला पालाचा आज पण ते बैलगाडी क्षेत्रात टॉपलाच आहेत तर त्यांनी आज छंद लावलेला होता पण माझा जर मुलगा असता तर मला त्यांनी सांगितलं असं की घरी आणि टीव्ही वरती लाईव्ह बघ मी बैलगाडी क्षेत्रात कारण जन्मापासून तो आजोबांच्या खांद्यावर करी खेळला करीवर बैलांच्या अंगावरती खेळला त्याच्यामुळे त्यांनी आमचा कुठशी तरी दोघांचा वारसा चालवला असता भासते आज कुठेतरी हा ठीक आहे नाव ठेवतो आणि हरण्या त्याची उनिव भरून काढतो नक्कीच शेट तुम्ही वायदी घेत नाही वायदी देत नाही हा सगळ्यात एक मोठा इतिहास आहे तुमचा पण त्याच्यामुळं जो पैरा घडला त्याच्या संबंधात पैरा घडलेला आहे वायदीचा कोणताच विषय नाही आणि वायदी घेतली पण मी सांगितलेलं आहे की मी वायदीला विरोध करणारा माणूस आहे कारण मी ज्या क्षेत्रात ज्याच्या मुलं आहे तो माझ्या मुलाच्या नावासाठी आहे मुलं वायदी घेऊन मी माझ्या मुलाचं नाव करायला आलेला नाही आणि मला कोणाला वायदी देऊन कोणाचा पैरा घ्यायचा नाही बरोबर कर... पळतोय तरी पण वायदी मागताय नाही मागणारे आजपर्यंत आपण कोणला मागला असं ना बाईल की द्या आणि कोणी आपल्याला पण मागितले नाही कारण मागासारखं कुठे नारण्याने पण त्यांचा विषय ठेवलेला नाही ना पण पन... एक बैलाशी पालना राहिलेला आहे तो पण लवकरच होईल कारण बकासूरच्या आणि माझा आणि मामांचा बोलणाही झालेला आहे दोघांचा आमचा की किती वेळ लागणार कारण की जास्त पण वेळ नाही लाव राहून देऊ फक्त आता एखाद्या आमचा पैरा नियोजन पण झाला होता पेडगावचा वीस तारखेला ओपनचा मैदान होता तिथं हरणे आणि बकासूर पालवाचा आमचा मामांचा माझा दोघांचा बोलणा झाला धनावडी आरडी धनावडी जे आहेत रेलचले त्यांच्या मार्फत आम्ही दोघे एकामेकाशी मामा बोललो मामाने चांगलीच सकारात्मक आम्हाला या दिली मी मामाना दिली पण तो ओपनचा मैदान हा आधात वर गेल्यामुळे आमचा पायरा राहिला आणि तो घडवून आणण्याचा प्रयत्न आम्ही आणि आणि पालताना करू आणि कुठेशी करून पण करण्याचा प्रयत्न करू दोघांचे खांदे तर एकच आहेत पण बकासूरला कुठेशीन तरी आपण बघू कस तरी त्यांना विचारून पब्लिक आली तर आपण हरण्याला डावीला करू तर हे दोन्ही समीकरण सक्सेसफुल करू शकतात भरपावसामध्ये वरून राजाने दर्शन दिला पडला आणि वरुण राजाच्या उपस्थितीत हे मैदान पार पडलं फायनल पार पडलं आणि फायनल मध्ये तो एक नंबर ठरला ही एक आठवण आहे ना आठवण झाली पावसात ये पला आली चांगल्या गाड्या पला आल्या दुसरे पण नंदी चांगले होते आधात नंदी होते आज लोकांना वाटत असेल का टॉपचा नंदी इतर सीन पाला कसा आला पण एक कुठे तरी आम्ही संबंधात एक पाहुणीच्या रावल्यांचे एक संबंध टिकवण्यासाठी हा पायरा गाडलेला आहे नाहीतर काही याच नव्हता चालतं धन्यवाद शेठ आणि लवकरच हरण्या आणि बकासूर प्रेक्षकांची इच्छा आहे तमाम महाराष्ट्रातील बैलगाडा शौकिनांची बैलगाडा मालकांची इच्छा आहे बकासूर आणि हरण्या दोघंही हिंदकी मानाचे मानकरी आहे त्यांनी दोघांनी मैदानात पळताना दिसावं याच अपेक्षा करतो थांबतो धन्यवाद जय शिवराय